तर आज आपण बनवणार आहोत घरच्या साहित्यापासून एक वेगळ्या स्टाईलने paneer tikka मसाला आणि tandoori roti. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक वेळेस तंदूर ओव्हन आपल्याकडे असेलच असं नाही, त्यामुळे आपण घरच्या घरी tandoori roti कशी बनवू शकतो ते सुद्धा तव्यावर, हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी सगळ्यात पहिलं मी मीठ घेतलेलं आहे, थोडीशी साखर घेतली आहे आणि अर्धा वाटी दही घेतलं आहे आणि आपलं गव्हाचंच पीठ मी टाकलेलं आहे, मैदा मी वापरत नाही. दोन चमचे तेल घातलं आहे आणि दह्यामध्ये जितकं पाणी असतं त्या पाण्यातच आपण पीठ मळणार आहोत. अगदी वरती लागलं तर थोडंसं आपण पाणी घालणार आहोत. पीठ जास्त घट्टही मळायचं नाही आहे आणि जास्त मऊही मळायचं नाही आहे. बाहेर जी tandoori roti असते त्याच्यामध्ये सोडा असतो किंवा ईस्ट असतं, पण आपण जे दही, साखर आणि मीठ याचं मिश्रण घातलेलं आहे ना, हे एक प्रकारचं ईस्टचंच काम करतं. त्यामुळे सगळ्यात पहिलं मी आधी पीठ मळून घेतलं आहे तंदुरी रोटीसाठी, म्हणजे आपली भाजी होईपर्यंत आपलं हे पीठ चांगलं भिजू शकेल. आता पनीरला आपण मॅरिनेशन करणार आहोत. त्यासाठी दोन चमचे बेसन घेतलं आहे, त्याच्यामध्ये हळद, मीठ, दही आणि थोडे थोडे मसाले म्हणजे लाल तिखट, धनाजिरा पावडर हे आपण असं टाकलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण <clears throat> पनीरचे जे काप आहेत ते करून टाकणार आहोत, छोटे छोटे पीसेस आपण टाकणार आहोत. paneer आपण मॅरिनेशन करायला ठेवलेले आहेत एक दहा पंधरा मिनिटासाठी, कारण आपल्या घरी स्टिक अवेलेबल असेलच असं नाही, तर ते paneer आपल्याला फ्राय करून घ्यायचे, ते सुद्धा मी नॉनस्टिक पॅनवरतीच करणार आहे. आणि आता जी paneer tikka मसाल्यासाठी जी ग्रेव्ही लागते ती ग्रेव्ही आपण तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी कांदे चिरलेले आहेत, ते गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचे आहेत. त्याचबरोबर दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत. दोन मोठे टोमॅटो आपल्याला बारीक करून ते सुद्धा आपल्याला कांद्यासोबत फ्राय करायचे आहेत. म्हणजे एकंदर ग्रेव्हीसाठी कांदा, टोमॅटो, काजू, लसूण, आलं आणि मिरची हे आपण चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण तेलामध्ये फ्राय करणार आहोत. आणि जोपर्यंत हे आपलं सगळं तेलामध्ये फ्राय होतं आहे तोपर्यंत मी दुसरीकडे नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे मॅरिनेशन केलेलं आपलं paneer आहे ते paneer मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता की एका साईडला आपले paneer पण चांगले फ्राय झालेले आहेत आणि जी मगाशी आपण ग्रेव्ही रेडी करत होतो तीही रेडी केलेली आहे आणि आता ती ग्रेव्ही आपण चांगलं तेल सुटेपर्यंत परतणार आहोत. आणि त्यातही आपल्याला जे आपले आवडीचे मसाले आहेत म्हणजे जसं की धना जिरा पावडर, थोडीशी आमचूर पावडर, लाल तिखट हे सगळं आपण टाकणार आहे. गरम मसाला कधी तेलात नाही फ्राय करायचा. सगळं झाल्यानंतर वरतून एखादा चमचा गरम मसाला तुम्ही घालू शकता. जर तेलामध्ये घातला ना की गरम मसाल्याचा उग्र वास भाजीला लागतो. तर आपलं paneer पण फ्राय करून झालं आहे आणि आपली ग्रेव्ही पण रेडी झालेली आहे.
ग्रेव्हीला चांगलं तेल सुटलेलं आहे, तर आता आपण त्याच्यावर कोथिंबीर घालायची आहे आणि बटर घालून झाकून ठेवायचं आहे. बटर घातल्यानंतर ग्रेव्हीला डिस्टर्ब नाही करायचं. जितकं बटर मेल्ट होईल ग्रेव्हीमध्ये तितकी ग्रेव्ही क्रीमी होईल. त्यामुळे आपण थोडा वेळ एक पाच मिनटं तरी झाकण ठेवून वाफेवरती बटर मेल्ट होऊ द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता बटर मेल्ट झालेलं आहे आणि ग्रेव्ही पण आपली एकदम क्रीमी आणि स्मूथ झालेली आहे. आता जशी तुम्हाला ग्रेव्ही हवी आहे तसं तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. हे पूर्ण पाणी सुकलेलं आहे ग्रेव्हीमधलं आणि ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे, बटरमुळे क्रीमीनेस आलेला आहे. आता आपण जे फ्राय केलेले paneer होते ते paneer आपण त्या ग्रेव्हीमध्ये घालायचे आहेत. आणि जे आपण paneer मॅरिनेशन करताना थोडंसं दही राहिलं होतं बाऊलमध्ये, तर त्याच्यात मी पाणी घातलेलं आहे आणि पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. कारण कुठल्याही ग्रेव्हीमध्ये ना गार पाणी नाही घालायचं, थोडंसं कोमट पाणी घातलं ना की ग्रेव्ही अजून टेस्टी लागते. त्यामुळे मी थोडंसं वाटण जे केलं होतं त्यात थोडं पाणी घालून आणि मॅरिनेशनच्या भांड्यातलं भांड्यात थोडं पाणी घालून असं गरम करायला ठेवलेलं आहे. आता कसुरी मेथी घालायची आहे. paneer tikka मसाला म्हणजे कसुरी मेथी असलीच पाहिजे, तर कसुरी मेथी घालायची आहे. आणि आपण हे जे पाणी गरम करून ठेवलेलं आहे ते पाणी आपण हळूहळू घालायचं आहे, एकदम नाही घालायचं. जसं तुम्हाला ग्रेव्हीचा थिकनेस हवा असेल तसं तुम्ही पाणी त्याच्यामध्ये ॲड करू शकता, पण लक्षात ठेवा पाणी गरमच घाला किंवा कोमट घाला, गार पाणी घालू नका. थोडं थोडं पाणी ॲड करून चांगली ग्रेव्ही हलवायची आहे आणि लागल्यास परत पाणी घालून तुम्ही पाच दहा मिनटं झाकण ठेवून झाकण ठेवू शकता. तर मला थोडी ग्रेव्ही घट्ट वाटत होती म्हणून मी अजून थोडं पाणी ॲड केलं आहे त्याच्यामध्ये, कारण रोटीबरोबर ग्रेव्ही जर थोडी जास्त असेल तर चांगलं लागते, म्हणून मी हे जेवढं पाणी होतं तेवढं सगळं त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि चांगलं हलवून घेतलेली आहे भाजी, म्हणजे खाली जे paneer आपल्या पॅनला चिकटणार नाही. तुम्ही बघू शकता भाजी खूप मस्त झालेली आहे एकदम. आता मी वरतून कोथिंबीर घालत आहे, तर थोडीशी तुम्हाला हवी असल्यास तुम्ही कोथिंबीर घालू शकता, आवडत नसेल तर नाही घातली तरी चालते. आत्ता एक फायनल टच मी या भाजीला देणार आहे. paneer tikka मसालामध्ये ना कांदे अख्खे असे टाकलेले तुम्हाला दिसतील, पण मला तसे आवडत नाही, म्हणून आम्ही थोडासा उभा कांदा चिरून तो कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये मी फ्राय केलेला आहे. तर तुम्हीसुद्धा ही स्टेप ऑप्शनल आहे, जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता, पण एकदा करून बघा, एक वेगळाच फ्लेवर भाजीला येतो. त्यामुळे मी एक छोटा कांदा चिरलेला आहे, उभा थोडासा जाड चिरला आहे, जास्त पातळ असा नाही चिरला आहे. तर मी तो कांदा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये परतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी ज्या आपल्या बेडगी मिरच्या येतात, लवंगी मिरच्या सॉरी, तर त्या लवंगी मिरच्या टाकलेल्या आहेत आणि अगदी थोडे थोडे मसाले, म्हणजे थोडंसं लाल तिखट, थोडंसं धना जिरा पावडर, असं थोडं थोडं प्रमाणात मी घातलेलं आहे. तर ते कांदा चांगला तेलामध्ये ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल माझा एका साईडला कांदा फ्राय होत आहे. तर हे सगळं ऑप्शनल आहे, पण तुम्ही एकदा हे करून बघा, तुम्हाला आवडेल, ह्याची टेस्ट खूप छान लागते. कारण मी असा वरतून तडका देत असते कुठल्याही भाजीला ना, थोडासा वरतून तडका दिला ना की भाजी एकदम चटाकेदार लागते. तुम्ही सुद्धा करून बघा, म्हणजे हे मी रिक्वेस्ट करते तुम्हाला, एकदा करून बघाच, खूप छान लागते. तर असा कांदा ब्राऊन होईपर्यंत मी फ्राय केलेला आहे. चमच्याने नाही केलं आहे, सुरीच्या टोकानेच केलं आहे, कारण ते थोडासा कांदा सुट्टा व्हायला मदत होते. हे बघा, आता हा कांदा मस्त ब्राऊन झालेला आहे. आता ह्याच्यात आपण हे मसाले टाकलेले आहेत आणि मिरची टाकलेली आहे. आत्ता हे मसाले आणि मिरची टाकल्यावर जास्त गरम नाही करायचं, नाहीतर मिरची जळेल. हे बघा, हे असं इकडनं उचलायचं आणि या भाजीवरती घालायचं आणि झाकण ठेवून द्यायचं.
खूप खूप छान आणि मस्त लागते भाजी. हे बघा काय कलर आला आहे त्याच्यामुळे, कलर तर आला आहे आणि एक वेगळाच सुगंध पसरला आहे. तर आपली paneer tikka मसाला रेसिपी तयार झालेली आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि आता मी तयारी करत आहे तंदुरी रोटीची. तंदुरी रोटीसाठी आपण कुठल्याही प्रकारचा कुकर, ओव्हन, tandoor वापरणार नाही आहोत. आपल्या घरी जो तवा असतो त्या तव्यातच आपण ही tandoori roti कशी करणार आहे ते आता बघणार आहोत. तर तंदुरी रोटीसाठी हे असे मी छोटे छोटे रोटीचे गोळे करून घेतलेले आहेत पिठाचे. तर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही साईज कमी जास्त करू शकता. मी छोट्या छोट्याच केलेल्या आहेत. हे व्यवस्थित लाटून घ्यायचे, चपातीसारखी लाटायची नाही आहे, आपल्याला थोडीशी जाडसर ठेवायची आहे. आणि ही लाटून पोळी लाटून घेतल्यानंतर यावरती आपल्याला थोडासा ओला हात फिरवायचा आहे आणि कलोंजी जी असते ती कलोंजी त्याच्यावरती मी लावणार आहे. तर अशा प्रकारे मी कलोंजी लावलेली आहे. थोडीशी बारीक चिरलेली मी कोथिंबीर पण लावलेली आहे. ही आता ऑप्शनल आहे, तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही लावा. ह्याच्यावरती तुम्ही लसूणी रोटी पण करू शकता. बारीक चिरलेले लसूण जे असतात ना एकदम चॉपरमध्ये, तेही तुम्ही लावू शकता, ते सुद्धा खूप टेस्टी लागतात. त्यानंतर त्याच्या उलट्या बाजूला व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे. अगदी पोळीच्या कडेलाही पाणी लावायचं आहे आणि तव्यात टाकताना चांगलं दाबून घ्यायचं आहे, दाब द्यायचा आहे आपल्या बोटाच्या साहाय्याने. आणि थोडा वेळ आपण एका साईडने त्याला शेकू देणार आहे. आणि जसं एका साईडने आपली पोळी शेकलेली आहे त्यावेळेस ही प्रोसेस करायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता असा तवा उलटा करायचा, काहीही होत नाही, चपाती अजिबात पडत नाही, रोटी आपली बिलकुल पडणार नाही, ती व्यवस्थित फ्लेमने शेकली जाईल. कारण आपण जे पाणी लावलेलं असतं ना त्याच्यामुळे ते व्यवस्थित आत्म तव्याला चिकटून बसतं. बघा, ह्या अशा पद्धतीने जसं तुम्हाला योग्य वाटेल, जर कडक रोटी हवी असेल तर कडक रोटी, जर थोडीशी मऊसर हवी असेल तर मऊसर रोटी. हे बघा, मस्त आपली tandoori roti तयार झालेली आहे. आता यावर तुम्ही तूप लावू शकता, बटर लावू शकता, तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही लावू शकता. आपण बटर लावलेलं आहे. तर असं आपलं paneer tikka मसाला आणि tandoori roti तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा, कारण ही अगदी सोपी घरच्या साहित्यात आपण बनवू शकतो. ह्याच्यासाठी काहीही वेगळं साहित्य आपल्याला लागणार नाही. हे बघा, मस्त ग्रेव्हीला कलर आलेला आहे आणि मस्तच वासही, सुगंध पण सुंदर आलेला आहे आणि ग्रेव्ही पण खूप स्मूथ क्रीमी झालेली आहे. तर असा Sunday special lunch paneer tikka masala with tandoori roti, तीसुद्धा घरच्या घरी घरच्या साहित्यात खाण्यासाठी तयार आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ब्रेकफास्ट आणि lunch रेसिपी घेऊन. तोपर्यंत आनंदी रहा, उत्साही रहा आणि निरोगी रहा. Bye bye.